नमस्कार मी पंजाब डक आज आहे दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मी जाता आहे उज्जैनकडं पाहू शकता उज्जैनकडे जात आहे या ठिकाणून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज येणार कारण की काय झालं की राज्यामध्ये महाराष्ट्राकडे सध्या पाऊस आलो आहे तर बऱ्याच शेतकऱ्याचे फोन आले की हा पाऊस किती कधीपर्यंत चालू राहणार आहे तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज आज दोन नोव्हेंबर काही ठिकाणी तीन नोव्हेंबर पर्यंत पाऊस राहील काही ठिकाणी चार नोव्हेंबर पर्यंत पाऊस राहील म्हणून हा अंदाज लक्ष आणि काही ठिकाणी पाच पर्यंत पाऊस राहील म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा सात नोव्हेंबरपासून राज्यातला पाऊसमध्ये उघडणार आहे म्हणून हा खास करून अंदाज लक्षात घ्यायचा जाता जाता काय होणार आहे म्हणजे जाता जाता म महाराष्ट्रामध्ये काही जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष घ्यायचा मग ते सांगायचं झालं तर मग त्याच्यामध्ये जाता जाता कोणत्या जिल्ह्यात जास्त पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर परभणी जिल्ह्यामध्ये त्याच्यानंतर नांदेड जिल्ह्यामध्ये त्याच्यानंतर हिंगोली जिल्ह्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये लातूर जिल्ह्यामध्ये धाराशिव जिल्ह्यामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये सातारा सांगली ह्या पट्ट्यामध्ये त्याच्यानंतर ह्या पट्ट्यामध्ये त्याच्यानंतर इकडं झालं तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये वाशिमकडं ह्या पट्ट्यामध्ये काय होणार जाता जाता चार पाच तारखेला पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पण राज्यात सांगायचं झालं तर सात तारखेच्या नंतर पाऊस कमी होणार आहे म्हणून खास करून हा अंदाज देखील महाराष्ट्र सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये थंडीची थंडी येणार आहे पण ती कशी येणार आहे तर बऱ्याच जणांना वाटतं की सगळीकडेच एकदा येईल पण थंडी तशी नाही येणार ना। काय होणार आहे पाच तारखेला तुम्हाला सांगू इच्छितो नंदुरबार जिल्हा धुळे जिल्हा नाशिक जिल्हा जळगाव जिल्हा नांदुरा तालुका बुलढाणा जिल्हा घाटाच्या खाली त्याच्यानंतर परतवाडा खामगाव अकोला अकोट अकोला अकोट वर्धा नागपूर या परिसरामध्ये पाच तारखेला थोडी थंडी जाणवणार आहे ती थंडी काय होणार आहे सहा तारखेला सहा तारखेला ती थंडी काय होणार आहे इकडं अहिल्यानगर जुन्नर आंबेगाव त्यानंतर त्याच्यानंतर ओझर त्याच्यानंतर इकडं संभाजीनगर जालना जिल्हा परभणी जिल्हा त्याच्यानंतर हिंगोली जिल्हा त्याच्यानंतर वाशिम जिल्हा अकोला जिल्हा यवतमाळ जिल्हा त्या पट्ट्यामध्ये सहा तारखेला थोडी थंडी जाणवणार सात तारखेला ती थंडीत परत काय होणार आहे परभणीकडे या परिसरामध्ये येणार आणि आठ तारखेला परत राज्यात बऱ्याच ठिकाणी थंडी जाणवले दिसणार म्हणून हा अंदाज लक्षात म्हणजे सांगायचं झालं तर राज्यामध्ये आणखीन फक्त म्हटलं होतं ना चार तारखेपर्यंत राज्यात भाग बदलत विकुरलेला स्वरूपाचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा म्हणजे चार तारखेपर्यंत राज्यात सर्व दूर नाही फक्त विकुरलेल्या स्वरूपाचा पाऊस असणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा सात तारखेनंतर राज्यातला बऱ्याच ठिकाणचा पाऊस निघून गेलेला दिसत म्हणून हा देखील अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा आता याच्यानंतर चार पाच सहा तारखेला राज्यात धुई धुके देखील हे देखील हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं ज्यांना कांदा पेरायचा असेल तर तो, तो कांदा पाच तारखे पाच तारखेच्या नंतर ते देखील टाकू शकता हरभरा देखील पेरू शकतात गहू देखील पेरू शकता कारण की राज्यात आता शेवटचाच पाऊस आहे आणि शेवटचा पाऊस जाता जाता काय होणार आहे जाता जाता काही जिल्ह्याला माझं झोडपून करणार आहे म्हणून ही अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात यायचा अचानक बदल झाला लगेच एक मेसेज दिला झालाय धन्यवाद आता हे जे पाऊस पडायला पहिलं काय झालं की मागचा ते पाऊस पडला चार पाच दिवसाखाली म्हणजे ते एक चक्रीवादळ होतं ते गेलं ते निवा, ते निवंत झाल्यामुळं पण त्याच्यानंतर काय झालं ते अरबी समुद्रातलं जे चक्रीवादळ आहे त्याच्यामुळे राहिलेलं भागात काय होईल तिथं जे बाष्प आहे त्याच्यामुळे हे आता दोन तीन दिवस राज्यामध्ये विकुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे म्हणून हे लक्षात सर्व दूर पडणार नाही काही भागाला सोडून देखील देणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पण हा राज्यामध्ये म्हणजे आणखी चार तारखेपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात तुरळक तुरळक ठिकाणी भाग बदलत विकुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे सर्व काय काही पडणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात यायचा राज्यातला पाऊस सात तारखेच्या नंतर निघून जाण्यास तयार होणार आहे म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा तसेच द्राक्ष शेतकऱ्याचे फोन आलेत की त्यांना फवारण्या करायच्या तर फवारण्या करत असताना त्यांना सूर्यदर्शन दोन तीन तास तरी लागतं तर द्राक्ष शेतकऱ्याला सांगू इच्छितो की चार पाच सहाच्या दरम्यान म्हणजे चार पाच सहाच्या दरम्यान दोन दोन तीन तीन तास चांगलं सूर्यदर्शन होणार त्याच्यामुळे त्यामध्ये तुमच्या तुमच्या फवारण्या करू शकता परत वीटभट्टीवाले शेतकऱ्याचे भट्टी उत्पादकाचे फोन आले की राज्यामध्ये हा पाऊस कधी निघून जाणार आहेत सगळे कामगार देखील आलेले आहेत त्या वीटबत्ती उत्पादकाला उत सांगू इच्छितो की राज्यात सात तारखेच्या नंतर पाऊस निघून जाणार आहे म्हणून हे देखील त्यांनी लक्षात येतं त्याच्यानंतर बरेच कारखाने आहेत आम्ही काल विघ्नर कारखाने गेलो होतो तर त्याच्याला जे ऊसतोड कामगार आहेत त्यांचे देखील फोन आले तर पाऊस थोडाफार तुरळक तुरळक ठिकाणी चालू आहे तर तो ऊसतोड कार कामगारांना सांगू इच्छितो की आणखीन तुम्हाला दोन तीन दिवस म्हणजे चार तारखेपर्यंत या तुरळक तुरळक पावसाला सामोरे जावं लागणार आहे कारण की तुरळक पाऊस पडणार आहे पण सात नंतर ते देखील पाऊस कमी होऊन जाणार आहे निघून जाणार आहे म्हणून ऊसतोड कामगार शेत कामगारांनी देखील हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात यायचा